मंडळी, धनंजय मुंडे यांनी वांद्रे न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिल्यावर दिलेल्या याचिकेवर आज सुनावणी सुरू आहे. सत्र न्यायालयाच्या माझगाव कोर्टात ही सुनावणी सुरू आहे. Karuna Sharma यांना धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचे ठरवत महिन्याला दोन लाख रुपये पोटणी देण्याचा निर्णय वांद्रे कुटुंबीय न्यायालयाने दिला होता. या निर्णयाला धनंजय मुंडे यांनी कोर्टात आव्हान दिले होते. या प्रकरणी काही दिवसांपूर्वी झालेल्या सुनावणीत धनंजय मुंडे यांनी मी दोन्ही मुलांची जबाबदारी घ्यायला तयार आहे, पण Karuna Sharma यांच्याशी लग्नच झालेले नाही असा दावा केला होता. आता आज या प्रकरणी माझगाव कोर्टात सुनावणी पार पडली आहे. सध्या माझगाव कोर्टात Karuna Sharma आणि धनंजय मुंडे यांचे वकील युक्तिवाद करत आहेत. कारण शर्मा यांच्याशी धनंजय मुंडे यांचे लग्नच झाले नाही असा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकील सायली सावंत यांनी केला. करुणा यांचा लग्नाचे पुरावे सादर करण्यास सांगितले होते, मात्र वसियतनामा आणि स्वीकृतीपत्र सोडून बाकी सगळे कागदपत्रे त्यांनी आणले आहेत, त्याला काही अर्थ नाही असं धनंजय मुंडेंच्या वकील सायली सावंत म्हणाल्या. यानंतर कोर्टाने तुमचा युक्तिवाद संपला असेल तर ऑर्डर देईन असे म्हटले. यानंतर Karuna Sharma यांच्या वकिलाने युक्तिवाद करण्यास सुरुवात केली. आम्ही सादर करत असलेले पुरावे हे देखील महत्त्वाचे आहेत असे करुणा मुंडे यांचे वकील म्हणाले. आम्ही आधीच कागदपत्रे दिलेली आहेत, ज्यात करुणा मुंडे माझ्या पत्नी नाही हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. वसियतनामामध्ये जो उल्लेख आहे त्यावरून करुणा मुंडे यांच्या पत्नी आहेत हे सिद्ध होत नाहीये. वसियतनामामध्ये जे काही खोटं नमूद करण्यात आलेले आहे त्या संदर्भात करुणा मुंडे यांच्याविरोधात कायदेशीर तक्रार करण्यात देखील आलेली आहे. त्यांनी डॉक्युमेंट खोटे बनवले आहेत आणि त्यातल्या गोष्टी नाकारत आहेत. करुणा मुंडे फक्त धनंजय मुंडे यांच्यासोबत काही काळ होत्या, त्या त्यांच्या पत्नी नाहीत असे धनंजय मुंडेंच्या वकील सायली सावंत यांनी म्हटले आहे. यानंतर धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी मोठा आरोप केला आहे. Karuna Sharma यांनी कागदपत्रे बनावट बनवली आहेत, त्यावर आम्ही तक्रार केली आहे. खालच्या कोर्टात ही कागदपत्रे सबमिट केली तेव्हा आम्हाला कळलं असं धनंजय मुंडेंच्या वकील सायली सावंत म्हणाल्या. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.